शहरातील सर्व शिवमंदिरांमध्ये महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी झाली. कल्याण शिळफाटा रोडवरील दावडी नाका येथे शंकेश्वर शिवमंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही मंदिरचे संस्थापक व भाजपचे डोंबिवली ग्रामीण मंडळ उपाध्यक्ष किशोर बंडूशेठ सोरखादे यांच्या वतीनं भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत मंदिरामध्ये महाआरती, अभिषेक, भजन कीर्तन इत्यादी धार्मिक कार्यक्रम मंगलमय वातावरणात आयोजित करण्यात आले. तसेच मंदिर परिसरात फुलांची सजावट व आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. दिवसभरात दावडी तसेच सोनारपाडा, गोलवली, सागाव, सागरली व आसपासच्या परिसरातील हजारो भाविकांनी मंदिरात दर्शन घेतलं. दरम्यान मंदिराचे संस्थापक किशोर चोरखादे यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. महाशिवरात्रीच्या या उत्सवाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दिनेश चोरखादे, इंद्रजित सैनिक, रोहिदास लोते, अनु मलेश, प्रकाश चौगुले, निलेश सोरखादे, अक्षय लोते, योगेश सोरखादे व अनेक मान्यवरांनी मोलाचं योगदान दिलं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तसंच आम्ही दरवर्षी प्रसाद वाटप आणि ज्यूस वाटपचा कार्यक्रम करतो. कमीत कमी 1,500-2,000 पब्लिक येते. त्यांना सर्वांना आपण प्रसाद आणि ज्यूसचं वाटप करतो.
कार्यक्रम चालतो?
पूर्ण दिवस कार्यक्रम चालतो, सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत.
काय शुभेच्छा द्याल महाशिवरात्रीनिमित्त?
शंकेश्वर शिव मंदिर दावडी नाका यांच्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
येत असतात.
दावडी परिसर, दावडी गाव, गोलवली, सोनारपाडा, सागरली, सागाव इकडनं सर्व सर्व परिसर, 27 गावामधून सर्वीकडनं पब्लिक येते इथे दर्शनासाठी.